पंचांनी घेतलेला निर्णय आहे.
विशाल बनकर सोलापूर
पंचांनी घेतलेला निर्णय आहे, कृपया सहकार्य करावे.
तिसरा पुकार.
ज्या वेळेस तीन पंचांचं सहमत होतं त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो.
विशाल बनकर सोलापूर.
अच्छा,
विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पुकार.
पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन.
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
ए, सोड, हो बाहेर, हो बाहेर.
तिथे गडबड करू नका, गर्दी करू नका.
सुहास गोडगे गोंदिया ब्रान्स पदकाचा मानकरी.
हे बाबा, आपा.
सगळ्या पंचांनी बाहेर चला, सगळ्या खेळाडू बाहेर चला. एकही खेळाडू मैदानात थांबू नका, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, सगळे खेळाडू बाहेर चला.